नागनाथ विद्यालय मोहोळचा शूटिंग व्हॉलीबॉलमध्ये दबदबा कायम. नागनाथ विद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न झालेल्या शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये नागनाथ विद्यालयाने घवघवीत यश मिळवले असून यामध्ये 17 वर्ष मुले मुली, 14 वर्ष मुली, 19 वर्ष मुले व मुली यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून त्यांना मिळालेल्या या यशाबद्दल मोहोळ तालुक्यातील त्यांचे कौतुक होत आहे. या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ प्रशालेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना प्रशालेचे प्राचार्य बशीर बागवान म्हणाले की, या खेळाडूंमुळे प्रत्येक वर्षी आमच्या प्रशालेतून राष्ट्रीय व राज्य पातळीवरती खेळाडू चमकतात. त्यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक यांनी घेतलेल्या अथक परिश्रमाचे फळ यामधून दिसते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रशालेचे सर्व शिक्षक कार्यरत आहेत. प्रशालेमधून सर्व स्तरावरती अथक परिश्रम घेतले जातात. त्यामुळे असे यशस्वी विद्यार्थी आमच्या नागनाथ विद्यालयातून घडले जात असून त्याचे सर्व श्रेय कष्ट करणाऱ्या सर्व युवकांना जाते. पुढील स्पर्धेसाठी त्यांनी शुभेच्छाही दिल्या. यावेळी प्रशालेचे उपप्राचार्य प्रकाश शिंदे, ज्येष्ठ कला शिक्षक दिलीप कुमार दीक्षित, ज्येष्ठ शिक्षक सोमनाथ राजमाने, नीलकंठ शिंदे, विश्वनाथ सोनवणे, सुनील गायकवाड, शंकर काळे, मुबीन शेख, दीपक चव्हाण, प्रताप क्षीरसागर, राजेंद्र गवळी, ज्ञानेश्वर होनखांबे, कल्याणराव वागज, क्रीडा शिक्षक आबानाना गावडे, तालुका क्रीडा समन्वयक संभाजी चव्हाण, संतोष सीताप, सुनील गायकवाड, मुबीन शेख, समीर शेख यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच राष्ट्रीय खेळाडू शिवाली कुंभारचेही मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश साळुंके यांनी केले, तर आभार आबा नाना गावडे यांनी मानले.